बदलापूर आणि कलकत्ता येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनांचे विटा शहरात संतप्त पडसाद उमटलेले पाहायला मिळाले. विटा शहरातील प्रतिभा शक्ती युवती मंचच्या अध्यक्षा, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांनी मुलींच्या रक्षणासाठी अत्यंत संतप्त आणि आक्रमक भूमिका मांडत या घटनांमधील नराधमांना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. ही मागणी करताना शांत आणि संयमी असलेल्या माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांचा दुर्गावतार विटेकरांना पाहायला मिळाला. प्रतिभाशक्ती युवती मंच व आदर्श संकुलच्या वतीने विटा शहरात निषेध व्यक्त केला. यावेळी महाविद्यालयीन तरुणींनी खूप संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली. त्याचबरोबरीने तरुणींनी आपल्या मनगटात सामर्थ्य तयार करून समाजातील नराधमांना अद्दल घडवली पाहिजे. समाजातील तरुणांनी वाघाप्रमाणे जगले पाहिजे, कुत्र्याप्रमाणे आपली वागणूक नसावी अशी भावना तरुणींच्या मनोगतातून व्यक्त झाली. तर आपल्या आई बहिणींप्रमाणे इतरांच्या आई बहिणीला वागणूक दिली पाहिजे. प्रतिभाताई पाटील यांनी या घटनेबाबत बोलताना छत्रपती शिवरायांच्या काळात महिलांकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्यांचे डोळे काढले जायचे, अत्याचार करणाऱ्यांना कडेलोट दिला जायचा, त्याच राज्यात असे कृत्य घडत आहे हे निंदनीय आहे. माझ्या मुली, माता भगिनी आज असुरक्षित आहेत, त्यांना सुरक्षा मिळावी तसेच पीडितिनींना न्याय मिळावा यासाठी स्त्री कायदा पास व्हावा अशी मागणी लेखी निवेदनामार्फत प्रशासनाकडे करण्यात आली. या निषेध मोर्चात महाविद्यालयीन तरुणी, माता भगिनी, वयोवृद्धा हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिभाशक्ती युवती मंचाच्या अध्यक्षा प्रतिभाताई पाटील व या मंचाच्या सर्व सदस्या यांनी लेखी निवेदन विटा पोलीस स्टेशनचे पोलीस उपविभागीय अधिकारी सो यांच्याकडे सुपूर्द करून दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी आग्रही मागणी केली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक तास चक्काजाम होता. यावर पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी आपल्या भावनांचा आदर करतो व विटा शहरात कोणत्याही महिलेला अशी वेळ येऊ देणार नाही अशी ग्वाही दिली. यावेळी मनीषाताई शितोळे, लताताई मेटकरे, अंबिका हजारे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला विद्यार्थिनी उपस्थित होत्या. Agrani News, Vita.